Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
नमस्कार, तुमचं सगळ्यांचं the Marathi home या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे.
She puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light.
तर मैत्रिणींनो, आपण दररोजची कामं आपल्याला दररोज करावीच लागतात. जसं असेल क्लिनिंग असेल किंवा रोजचं जेवण बनवणं असेल किंवा इतर सगळी कामं जे आहेत ते आपल्यापैकी सगळ्याच महिलांना दररोज करावी लागतात. त्यासाठी मग आपण इतकं घरासाठी वाहून घेतो की स्वतःसाठी आपल्याला वेळ द्यायला राहत नाही. आपण स्वतःची काळजी घेत नाही, फक्त घरातल्या लोकांची आणि आपल्या घराची काळजी घेण्यात आपला जास्त वेळ जात असतो. तर त्यामुळे अशा काही टिप्स आहे की जेणेकरून तुम्ही स्वतःकडे पण लक्ष देऊ शकता, तसेच घराची क्लिनिंग वगैरे जर करत असणार वीकली तर त्याचं देखील तुम्ही लक्ष देऊ शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच मी काही टिप्स सांगणार आहे, काही आयडियाज ज्या मी फॉलो करते त्या सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला दोघं गोष्टी मॅनेज करायला इझी होतील. आता आपण घेऊया वीकली क्लिनिंगच्या बाबतीत. वीकली क्लिनिंगसाठी आपण किती वेळ देतो हे आपल्या पर्सनल याच्यावरती अवलंबून आहे. तुमचं घर किती मोठं आहे किंवा घरामध्ये किती खोल्या आहेत, किती लोकं आहेत, त्यावर आपण वीकली क्लिनिंग मॅनेज करू शकतो. आता दररोज काय होतं की दररोजच्या काही गोष्टी अशा असतात किंवा घराचे काही कोपरे असे असतात किंवा घराचे विशिष्ट खोल्या अशा असतात की ते त्या दररोज क्लीन केल्या गेल्या पाहिजे. उदाहरणार्थ बेडरूम. तर सकाळी उठल्या उठल्या आपल्याला प्रत्येकाला सवय असते की उठल्या उठल्या लगेच आपण बेडरूम आवरून घेतो. बेडशीट वगैरे जर इकडे तिकडे झाली असेल झोपण्यामध्ये रात्री तर ती व्यवस्थितपणे लावून घेतो, उशी वगैरे व्यवस्थितपणे ठेवून घेतो आणि बेडरूम सकाळी उठल्या उठल्या सेट झालं की एक मोठं जे काम आहे ते आपण कंप्लीट केल्यासारखं आपल्याला होतं. आता मी काय करते, आठवड्यातनं 2 दिवस म्हणजे माझं बेडरूमचं बेडशीट आहे ते चेंज करते, म्हणजे आठवड्यातले 2 दिवस. याचं कारण असं की ओम लहान आहे आणि बऱ्याच वेळा काही गोष्टी या ओम बेडवरती बसूनच करत असतो, अभ्यास असेल किंवा खेळणं वगैरे असेल बसून वगैरे, तर त्यामुळे लवकर बेडरूमची जी बेडशीट आहे ती खराब होते. आणि आरोग्यदृष्ट्या आपण बघितलं गेलं तर जितकं घर आपण स्वच्छ ठेवू, म्हणजे आपण बेडरूममध्ये बेडवरती दररोज झोपतो, मग त्यामुळे ते बेडशीट उशा वगैरे स्वच्छ असणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे मग मी आठवड्यातनं 2 दिवस हे जे बेडरूमचं जे मास्टर बेडरूम आहे तिथला जो मोठा माझा बेड आहे त्याचं बेडशीट चेंज करत असते.
बेड चेंज करताना त्यातल्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे जसं डिझाईन आहे बेडची, ही पाठीमागची जी आपण डोक्यावरची डिझाईन म्हणतो ती पुसून घेते, कारण की पाठीमागे लगेच मोठी खिडकी आहे आणि खिडकी उघडी ठेवली तर लगेच धूळ या डिझाईनवरती बसते आणि काळा रंग आहे बेडरूमच्या बेडचा, मग लगेच ती जी धूळ आहे ती दिसून येते. त्यानंतर आहे बेडची जी गादी आहे ती अशा प्रकारे जे सॉफ्ट ब्रिसलवाला माझ्याकडे एक ब्रश आहे त्याने मी अशी झाडून घेते. म्हणजे काय होतं की त्याच्यावरचे जे काही केस असतील किंवा काही कचरा वगैरे असेल तर तो लगेच ब्रशमध्ये अडकतो आणि जी गादी आहे ती साफ होते. अशा वेळेस मग प्रत्येक वेळेस व्हॅक्यूम क्लीनर लावायचा आणि गादी क्लीन करायची, बऱ्याच वेळा वेळ कमी असतो आणि कधी कधी आळसही आला असतो. मग अशा वेळेस मग मी काय करते, अशा प्रकारच्या ब्रशचा वापर करत असते. आता तुम्ही इथे बघू शकतात व्हिडिओमध्ये किती कॅप्चर होतं आहे माहिती नाही, पण अशा प्रकारचे केस वगैरे या सॉफ्ट ब्रिसलच्या ब्रशमध्ये अडकून लगेच बाहेर येतात आणि सॉफ्ट आहे त्यामुळे गादीची जी गवसणी आहे किंवा गादीचं जे कवर आहे ते खराब होत नाही. त्यानंतर मग मी काय करते की असं जे बेडशीट आहे ते लावून घेते. आता सध्या विंटर सीझन चालू झाला आहे त्यामुळे जाड कापडाचेच बेडशीट वापरते आहे, म्हणजे कसं की उबदार राहतं आणि बारीक कापड समजा आपण घेतलं तर जरा लवकर बेडशीट थंड होतं, त्यामुळे मग असे जाड कापड कॉटनचे प्युअर कॉटनचे बेडशीट आहे ते वापरते. त्यानंतर अशा या 4 उश्या आहेत, 2 उशींचे जे कवर आहे ते बेडसोबतच येतात आणि 2 जे उशींचे कवर आहे ते एक्स्ट्राचे मी विकत घेते. त्याच कलर कॉम्बिनेशनमध्ये किंवा डिझाईनमध्ये मी घेण्याचा प्रयत्न करते, म्हणजे ऑड दिसत नाही. शिवाय बेडरूमचे जे बेडशीट असतं त्यालाच मॅचिंग मिळतं जुळतं मी कर्टन्स वगैरे लावते, नाहीतर असं होतं की लाल रंगाचं बेडशीट आणि अगदी हिरव्या रंगाचे पडदे अशा प्रकारचं अगदी विचित्र कॉम्बिनेशन दिसतं. त्यामुळे मिळते जुळते कॉम्बिनेशनचेच जे कर्टन्स आहेत ते मी लावण्याचा प्रयत्न करत असते. त्याचबरोबर दररोज मी जो साईड टेबल आहे तो पुसून काढते दररोज, यासाठी की खूप धूळ यावरती बसते. मी जसं मागे सांगितलं की पाठीमागे विंडो आहे आणि खूप धूळ येते, त्यामुळे मग हा जो साईड टेबल आहे तो बराच वेळा दररोज पुसून काढते. कधीतरी होतं मागे पुढे, कधीतरी विसरलं होतं, पण माझा प्रयत्न हाच असतो की दररोज त्याला पुसून काढणं. त्यानंतर मग आहे आज मी काय करणार आहे, हे जे 2 ड्रॉवर आहेत माझ्या कपाटातले त्यांना क्लीन करणार आहेत. खूप दिवस झाले जसं मी हा ड्रॉवर सेट केला आहे माझ्या मिस्टरांचा जो पोर्शन आहे, त्यानंतर मी त्याला क्लीन केलंच नव्हतं, मग बरीच कचरा आणि धूळ झाली होती. त्यामुळे आज मी विचार केला थोडा वेळ आहे तर असं जे ड्रॉवर आहे ते क्लीन करून घ्यावं.
जर आपण दररोज क्लिनिंग करत असणार तर त्याच्यामध्ये एक्स्ट्राचं काही काम काढून घ्या, 5-10 मिनटं त्याला देऊ शकतात आणि क्लिनिंग करू शकतात. आता ह्या ड्रॉवरमध्ये सगळ्या गोष्टी आता मला नीट अरेंज करायच्या आहेत. शिवाय हे जे ऑर्गनायझर आहे हे अगदी हँडी आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकतात बऱ्याच प्रकारचे रुमाल वगैरे, सॉक्स असतील किंवा ओमचे रुमाल आहे, माझ्या मिस्टरांचे रुमाल आहेत, खाते भरपूर दिले आहेत. आणि अशा प्रकारे जर सॉक्स वेगवेगळे ठेवण्यापेक्षा इकडे तिकडे पेअर त्याची चुकते, मग असे दोघं एकत्र करून गुंडाळून तुम्ही या जे ड्रॉवर आहे त्याच्या जो ड्रॉवर सेट आहे, ऑर्गनायझर आहे त्याच्यामध्ये ऑर्गनाईज करू शकतात. आता इथे बघू शकतात कसं धूळ इथे जमा झाली आहे, हलकासा कचरा देखील झाला आहे. त्यामुळे मी आज विचार केला की थोडेसे 10-15 मिनटं काढूया आणि हे दोघं जे ड्रॉवर आहे त्यांना नीट क्लिनिंग करून ऑर्गनाईज करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये दोन ऑर्गनायझर मी ठेवत असते. आता याच्यामध्ये माझे काही इनरवेअर्स आणि ओमचे काही आहेत, तर त्याच्यासाठी अशा ऑर्गनायझरचा वापर करते. अगदी सुटसुटीत असे ऑर्गनायझर आहे. ड्रॉवर वगैरेमध्ये जर तुम्हाला असे लहान कपडे वगैरे ठेवायचे असतील तर अशा प्रकारच्या ऑर्गनायझरचा तुम्ही इझिली वापर करू शकतात. इकडे तिकडे तुमचे कपडे होत नाही, व्यवस्थितपणे त्याच ऑर्गनायझरमध्ये ऑर्गनाईज झालेले असतात. त्यामुळे म्हणजे तुम्हाला असं ऑर्गनायझर जर घ्यायचं असेल, परचेस करायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. त्यानंतर हे जे कपड्यांचं कपाट आहे ते मी बाहेरून पुसून काढणार आहे. हे दररोज पुसलं जात नाही कारण की एवढं मोठं कपाट आहे, त्यामुळे मी दररोज पुसत नाही, परंतु आठवड्यातनं 2 दिवस मी देतेच, कारण की ज्या दिवशी मी बेडशीट वगैरे चेंज करते त्या दिवशी मग मी फॅन असेल किंवा हलकंसं जाळं वगैरे काढायचं असेल तर धूळ उडते आणि मग ती कपाटावरती जाऊन बसते. मग आठवड्यातनं 2 दिवस असं हे कपाट मी पुसून काढते. डिझाईन आहे त्यामुळे मग हलक्या हातानेच पुसावं लागतं, थोडंसं अवघड होतं डिझाईनमध्ये पुसण्यासाठी, परंतु काही ट्रिक यूज केल्या तर या डिझाईनमधली आतली जी धूळ आहे ती देखील सहजपणे मी स्वच्छ करू शकते. त्यानंतर असं आमच्याकडे लॅपटॉप ठेवण्याचा जो गादीवरती किंवा बेडवरती आपण बसून काम करू शकतो असा टेबल आहे, हा देखील मी पुसून काढणार आहे. हा देखील चिकट होऊन जातो. बराच वेळा ओम यावरती बसून जेवण देखील करत असतो किंवा काहीतरी खात पीत असतो, खेळत असतो, मग त्याच्यावरती चिकटपणा हा लगेच येतो. वुडनचा आहे, चांगल्या क्वालिटीचा आहे आणि शिवाय वजनाने देखील हलका आहे, त्यामुळे त्याला हाताळताना देखील तुम्हाला जास्त एनर्जी द्यावी लागत नाही. त्यामुळे खालून वरतून अशा सगळ्या प्रकारे त्याला मी पुसून काढला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही दररोजच्या क्लिनिंगसाठी किंवा वीकली क्लिनिंगसाठी असं काही शेड्यूल किंवा असे काही स्टेप्स, आयडियाज फॉलो करत गेले तर तुम्हाला तुमचं घर नेहमी स्वच्छ ठेवण्यात आणि मेंटेन ठेवण्यामध्ये इझी होतं. ज्या गोष्टी मी फॉलो करते त्याच्याने माझं घर तरी देखील स्वच्छ आणि नीटनेटकं ठेवण्यास मला मदत होत असते. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, खाली कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.